तर हे तुम्हाला पाहून असं वाटलंच असेल की हे मोदकच आहेत ना, तर हो, आपण हे कापसाचं मोदक वस्त्र बनवलेलं आहे. आपण हे अकरा मोदक बनवलेले आहेत. तुम्ही या प्रमाणात एकवीस सुद्धा बनवू शकता. तर येत्या गणपतीला तुम्ही अशा प्रकारे तुमच्या बाप्पासाठी नक्कीच हे दहा मिनिटात तयार होणारं मोदकांचं कापूस वस्त्र तुम्ही बनवू शकता. तर अगदी तुम्ही गणपती दर्शनासाठी जाणार असाल तर तिथे सुद्धा तुम्ही अशा प्रकारे हे माळ बनवून घेऊन जाऊ शकता. अगदी दिसायला खूपच सुंदर अशी ही दिसते आणि तुम्ही तुमच्या बाप्पासाठी घरच्या घरी अशी सुंदर माळ बनवू शकता. तर हे पहा किती सुंदर. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि तुमच्या मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये शेअरसुद्धा करा, बेल आयकॉन हिट करा. तर हे पहा अगदी सुंदर असे मोदक दिसतायत की नाही. तर आज आपण असेच कापसाचे मोदक वस्त्र बनवणार आहोत आणि अगदी सुंदर असे हे होतात. तर हे पाहू शकता तुम्ही किती सुंदर असे झालेले आहेत. चला तर या गणपतीसाठी तुम्ही सुद्धा अशा प्रकारे ही कापसाची वस्त्रमाल नक्कीच बनवू शकता. कशी बनवायची ते पाहूया. तर यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. कैची लागणार आहे, कापूस, तर हा आपल्याला वातींचा जो कापूस असतो तो आहे. इथे मी पाच रुपयाचा कॉईन घेतलेला आहे, फेविकॉल घेतलेला आहे आणि हा कार्डबोर्डचा पेपर आहे. इथे तुम्ही अगदी एकदम पातळ पेपर न घेता कार्डबोर्डचा पेपर असतो तो थोडासा जाडसर असा घेऊ शकता. इथे कॉईनऐवजी तुम्ही आता याच राऊंडचा सुद्धा वापर करू शकता. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर आपण इथे हा जो कापूस घेतलेला आहे तर त्याच्या आपल्याला वाती बनवून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपण बनवून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला हे कापसाचं वस्त्र बनवताना आपण बाप्पासाठी एकवीस अकरा अशा प्रकारे बनवतो. तर आपण आज अकरा वातींपासनं हे वस्त्र बनवणार आहोत. तर हा आपल्याला हा वात बनवून घ्यायची आहे. खूप जास्त अशी ही प्रेससुद्धा न करता आपल्याला अगदी थोडी अशा प्रकारे ठेवायची आहे. तर या अशा प्रकारे मी वाती बनवून घेते, हे पाहू शकता तुम्ही.
हे पहा, तर या पहा मी अशा प्रकारे ह्या बनवून घेतलेल्या आहेत. इथे तुम्ही रेडीमेड वातीचा सुद्धा वापर करू शकता, त्याने अगदी तुमचं काम सोपं होईल. तर हा जो आपण हे वस्त्र बनवणार आहोत तर ते अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होतं. तर या वाती आपल्या रेडी झालेल्या आहेत. हा जो कॉईन आहे तर तो आपल्याला अशा प्रकारे शेप कट करून घ्यायचा आहे. हे पहा, खूप सोपं आहे. हे पहा, हे पहा, तर अशा प्रकारे हा आपल्याला सर्कल बनवून घ्यायचा आहे. बाकी आपण असं बनवून घेऊया. आणि आणि हे जे सर्कल केलेलं आहे तर तिथे आपल्याला फेविकॉल लावून घ्यायचं आहे. अगदी दहा मिनिटाच्या आतमध्ये आपलं हे तयार होतं. आणि आता आपल्याला हाताने बनवलेले आहेत म्हणून थोड्याफार ह्या कमी जास्त आहेत. आणि हा जो भाग आहे तर तो आपल्याला अशा प्रकारे ठेवायचा आहे. हे पहा, आता जसा गॅप आहे त्याप्रमाणे तुम्ही ह्या वाती ठेवू शकता. हे पहा, आणि इथे तुम्हाला जसा हार बनवायचा आहे त्या प्रमाणात सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता जसा गॅप दिसेल तुम्हाला त्याप्रमाणे तुम्ही या लावून घ्या. आपण इथे या अकरा वातींचं हे वस्त्र बनवणार आहोत. हे पहा, तर अशा प्रकारे आपण जसं डेकोरेशनसाठी वगैरे सूर्य बनवायचो तर त्याप्रमाणे म्हणजे स्टार, तर त्याप्रमाणे हे बनवून घेतलेलं आहे. आणि जसा मोदकामध्ये आतमध्ये सारण असतं तर त्याप्रमाणेच आपल्याला या कापसाचंच अशा प्रकारे हा राऊंड करून घ्यायचा आहे. हा पहा अशा प्रकारे, आणि त्याला असा पीळ द्यायचा आहे. हे पहा, हे पहा, हा कसा करायचा, कमी जास्त छोटा मोठा तो तुम्ही करू शकता. अशा प्रकारे करून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला थोडासा हा फेविकॉल लावून घ्यायचा आहे आणि यावर हा अशा प्रकारे ठेवायचा आहे आणि हा प्रेस करायचा आहे, म्हणजे हा सुद्धा इथे चिपकून राहील अशा प्रकारे. तर हे पहा, आणि आता आपल्याला मी ही उचलून घेते. हे पहा अशा प्रकारे, आणि हे पाहू शकता तुम्ही अगदी छान म्हणजे आपल्याला मोदकांच्या कळ्या असतात त्याप्रमाणेच ह्या तयार झालेल्या आहेत. आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हा अशा प्रकारे प्रेस करून घ्यायच्या आहेत. हे पाहू शकता तुम्ही, अगदी हलक्या हाताने अशा प्रकारे ह्या प्रेस करून घ्यायच्या आहेत. हे पहा, पाहू शकता तुम्ही. आणि ह्या वरचा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तुम्ही तेवढ्याच, हे पहा, कापसाचा मोदक. टोकाला आपण जसं मोदकाला केशर लावतो त्याप्रमाणे ही केशर पावडर किंवा कुंकू सुद्धा तुम्ही लावू शकता, म्हणजे दिसायला सुद्धा छान असं दिसतो. हे पहा अशा प्रकारे, हे पहा किती सुंदर दिसतोय. अशाच प्रकारे मी बाकी सुद्धा कापसाचे हे वस्त्र बनवून घेतलेले आहेत. हे पाहू शकता अगदी सुंदर असे होतात. हे पहा, तुम्हाला जशी मूर्तीची साईज आहे त्याप्रमाणे तुम्ही छोटे मोठे करून घेऊ शकता. तर हा जो मोदक मी हे म्हणजे हे वस्त्र जे बनवलेलं आहे तर हे रेडी ज्या आपल्या वाती येतात तर त्यांचा बनवलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर हे ह्या जर वाती बनवायला तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही रेडी वाती आणून त्यांच्यासुद्धा बनवू शकता. तर हे पाहू शकता तुम्ही अगदी. तर आता हे जे वस्त्र फ्रेंडशिप डे होऊन गेलेला आहे आणि फ्रेंडशिप डेचं ही एक बँड माझ्याकडे होती तर ती आहे. तर आपण इथे मधोमध अशा प्रकारे स्टॅपल करून घेऊया. हे स्टॅपल करून घेऊया. स्टॅपलरने अगदी फिक्स होतं आणि हे थोडं सॅटिन जो आपण मोदक बनवलेला आहे तर तो अशा प्रकारे इथे ठेवायचा आहे. थोडा मध्ये मध्ये गॅप ठेवायचा आहे, पण दोन्ही साईडला सेम अंतरावर ठेवा. हा, अशा प्रकारे अगदी सोपं आहे आणि बनवायला तर तुम्ही पाहू शकता किती इझी असं आहे. पहा आपण हे सर्व लावून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी आपली ही माळ दिसत आहे. हे पहा बनवायला तर.